राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO आहे. आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, उष्णतेचा पारा वाढत आहे, कारण सूर्याचा रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश झाल्यापासून नऊ तापा हा एक 9 दिवसाची एक श्रृंखला असते. याच्यामध्ये सूर्याची जी काही किरणं आहेत ते आपल्या पृथ्वीवर सरळ रेषेमध्ये येतात, त्यामुळे उष्णतामान वाढते आणि जशी जशी उष्णतामान वाढते तसतसंच पावसाला पोषक असं वातावरण सुद्धा निर्माण होतं. पण त्याच अनुषंगानं बरंचसं असं चिंता करण्याची थोडंसं परिस्थिती निर्माण झाली होती की उष्णता वाढत आहे, पावसाला थोडासा विलंब होत आहे आणि मान्सून सुद्धा थोडासा मंदावलेला आहे. परंतु बहुतेक बऱ्याचशा वेळेस असं झालेलं आहे की जूनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा आपल्याकडे पेरण्या झालेल्या आहे, परंतु त्यापेक्षाही लवकर यावेळेस होणार आहे आणि पेरणीची तारीख मी तुम्हाला देत आहे आणि सांगत आहे, फार चांगला पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात आज 1 जून आणि आज सायंकाळी थोडासा परभणी जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील व हलक्याशा सरी पडतील. तसं 5 तारखेपासून या पावसाला थोडासा सक्रियता निर्माण होईल, कारण मागे सांगितलं होतं की 4 जूनपर्यंत आपल्याकडे पावसाला सुरुवात होईल. तसंच 4 जूनला मुंबई आणि मुंबईचे जे काही उपनगर आहेत त्या ठिकाणी थोडासा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. 5 तारखेला खानदेशमध्ये नंदुरबार असेल, जळगाव असेल, साक्री असेल, चाळीसगाव असेल या भागामध्ये थोडा चांगला पाऊस होईल आणि हा पाऊस नंतर मग आपल्या मराठवाड्यामध्ये अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, तुळजापूर, सोलापूर 5 तारखेला या काही भागामध्ये पडणार आहे. तसंच 3 तारखेला विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, कारंजा वगैरे या भागामध्ये राहील. मराठवाडा जो काही आहे या मराठवाड्यामध्ये मात्र काही भागामध्ये क्वचित प्रमाणामध्ये 5 तारखेला हा पाऊस हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो, परंतु या पावसावर कोणीही पेरण्याची गडबड करू नका, कारण 8 तारखेला मृग नक्षत्र लागत आहे. प्रत्येक वेळेस 7 जूनला मृग नक्षत्र आपण गृहीत धरतो, परंतु यावेळेस 8 जूनला मृग नक्षत्र सकाळी 7:17 मृग नक्षत्र लागत आहे आणि या मृगाच्याच मुहूर्तावर 8 तारखेला आपल्या राज्यामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर आणि नांदेड या भागामध्ये हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि हा 8 आणि 9 तारखेला थोडासा सर्वदूर आणि काही भाग वगळता हा पाऊस राहणार आहे. परंतु शेतकऱ्यांना आनंदाची गोष्ट म्हणजे जी की पेरणी करण्यायोग्य असा जो पाऊस आहे तो पाऊस मात्र येणाऱ्या 13 तारखेपासून आपल्याकडे सुरुवात होणार आहे. हो शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे 13 तारखेला खानदेश असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, या भागामध्ये 13 तारखेला या पावसाला सुरुवात होईल. 13 पासून तर 17 तारखेपर्यंत हा पाऊस सर्वदूर सर्वव्यापी हा पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, शेतीची मशागत लवकरात लवकर करून घ्या व 13 तारखेला पेरणीसाठी आपली तिफन सज्ज करा, कारण 13 ते 17 तारखेपर्यंत फार चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर थोडासा खंड राहील एक 4-8 दिवसाचा व समोर परत एक 26-27 पर्यंतही पावसाची चांगली सुरुवात होणार आहे. तसंच एकंदरीत मी मागे सांगितल्याप्रमाणे खंड स्वरूपामध्ये हा विस्तृत स्वरूपामध्ये हा पाऊस आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. पण पेरणी योग्य असा हा पाऊस 13 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 13 तारीख ही आपल्या आयुष्यामध्ये आणि या खरीप सीझनमध्ये महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे. तेव्हा सर्व शेतकरी बंधूंना या खरीप सीझनच्या माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा. धन्यवाद.